श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे नवमी, नवरात्रीचा नववा दिवस आणि जर तुमची एखादी खूप अधुरी इच्छा आहे किंवा खूप कठीण इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाही आहे, तर उद्या आहे नवरात्रीचा नववा दिवस देवी सिद्धिदात्रीची पूजा करण्याचा. ह्या देवीचा मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते खूप चमत्कारिक उपाय आहेत. खूप जे ते असे उपाय आहेत, छोटे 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 दोन उपाय आहेत की जे केल्यामुळे तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा कलर आहे, रंग आहे गुलाबी रंग आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही व्हाईट किंवा लाल रंग वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे पुरी आणि काळ्या चण्याच्या भाजीचा. ते सुद्धा जर तुम्ही नसेल करू शकत तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला देवीला खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर नवव्या दिवशी आपण नवमीला कन्यापूजनसुद्धा करतो. खूप लोक कन्यापूजन करतात. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात किंवा देवी खूप प्रसन्न होते कन्यापूजन केल्याने. कन्यापूजन नऊ कन्या घरांना जेवायला घालताना त्यासोबतच आपण एका मुलालासुद्धा जेवायला घालायला हवं. कारण जेवायला घालायला हवं म्हणण्यापेक्षा जेव्हा आपण नऊ कन्यांना काही भेटवस्तू देतो तेव्हा एका मुलालासुद्धा दिलं पाहिजे त्यासोबतच. कारण जेव्हा आपण वैष्णवी मातेच्या मंदिरामध्ये, कोणत्याही मातेच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा भैरवनाथ किंवा बाहेर असणाऱ्या जे रक्षक असतात त्यांचीसुद्धा पूजा केली जाते, तेव्हाच ती पूजा पूर्ण मानली जाते. म्हणूनच जे कोणी कोणतीही नऊ कोणत्याही दिवशी तुम्ही नवमीला घाला किंवा अष्टमीला घाला, नऊ मुलींची तुम्ही कन्यापूजन करता तेव्हा एका मुलालासुद्धा तुम्ही तिथे कोणतंही गिफ्ट किंवा काहीही वस्तू द्यायला हवी, जे तुम्हाला आवडेल. क्लिप असू द्या का टिकलीचे पॅकेट असू द्या किंवा नेल पेंट असू द्या, असं कोणतीही शृंगाराची वस्तू जेव्हा तुम्ही देवीला देता तेव्हा त्यासोबतच मुलासाठी सुद्धा काही ना काहीतरी वस्तू, भेटवस्तू द्या. पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही जो जार बनवला असेल तो आता खोलण्याची वेळ आलेली आहे. तो म्हणजे तो नवमीला तुम्हाला नवमीच्या दिवशी, आजच्या दिवशी तुम्हाला तो खोलायचा आहे. खोलल्यानंतर त्याच्यामध्ये जे पैसे आहेत, ज्याच्या आपण नाणी टाकली होती, ती नाणी काय करायचे आहे तुम्हाला, त्याचे चॉकलेट आणून मुलांना वाटायचं आहे. त्यानंतर जे साहित्य त्यामध्ये दिलेलं होतं ते साहित्य तुम्हाला मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि ते साहित्य तुम्हाला नवमीच्या दिवशी, आजच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी तुम्हाला ते तुमच्या जे हवन करणार आहात त्याच्यामध्ये साहित्य टाकायचं आहे. आता नवमीच्या दिवशी हवन करावा, कारण त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सकारात्मक ऊर्जा येते. आपल्या सगळ्या जे कोणतेही ब्लॉकेजेस असू द्या, पैशाचे असू द्या, आरोग्याचे असू द्या, कोणत्याही प्रकारचे ब्लॉकेजेस असतील ते निघून जातील. नवमीच्या दिवशी तुम्ही जेव्हा हवन कराल तेव्हा तो हवन सकाळी करायचा आहे. घरच्या घरी हवन कसा करायचा ह्याच्यावरती अजून तरी मी व्हिडिओ बनवलेला नाही, पण तुम्हाला माहीतच असेल किंवा एखादा व्हिडिओ बघा आणि घरच्या घरी हवन कसा बनवायचा, कसा करायचा, तरीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते घरच्या घरी हवन कसा करायचा. मग आपल्याला कोणत्याही अगरबत्तीच्या ह्याच्या दुकानामध्ये तुम्हाला साहित्य मिळेल, समिधा किंवा ते हवनचं जे काही पुडी असते, पॅकेट मिळतं, त्याच्यामध्ये तुम्हाला घरी आणून थोडीशी साखर, थोडंसं तीळ, काळे तीळ, पांढरे तीळ आणि हे अक्षता हे मिक्स करायचं आहे. सगळं ते एकत्र मिक्स करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि जे पावडर सांगितलेले आहे मी, जे त्या जे भरणीमध्ये जी पावडर हे केलेले आहे आपण आता सांगितलं त्याप्रमाणे जी वाटलेली पावडर आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करा. त्याच्यानंतर ते हवन कुंडाचं एक भांडं घ्या किंवा नसेल तर तुम्ही घरामध्येही एखादं खोलगट भांडं घेऊन त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी माती घालून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घरच्या घरी हवन करू शकता. आपण काही एवढं म्हणजे हे नाही आहे की ब्राह्मणाने सांगूनच मग आपण हवन करायचं आपल्या शांतीसाठी, आणि कोणत्याही गोष्टीने देव कधीच कोपत नाही. त्यामुळे आपण जे देवभक्तीचा भुकेलेला असतो, आपण ज्या पद्धतीने आपल्या फक्त आपल्या मनामध्ये भाव असायला हवा, आपल्या मनामध्ये भक्तीचा भाव असला की देव कधीही कोपत नाही आपल्यावर. आपल्या समाधानासाठी किंवा आपल्या इच्छा आपलं मन शांत होण्यासाठी जी कोणतीही गोष्ट आपण जी करू ती देवाला मान्य असते. देवाला फक्त आपली भक्ती देव बघत असतो, आपले कर्म बघत असतो. त्यामुळे आपल्याला हवन करायचं आहे तर आपण तो आपल्या स्वतःच्या इच्छेसाठी करायचा आहे. आणि तुम्ही घरच्या घरीसुद्धा हवन खूप साध्या पद्धतीने करू शकता. हवन करताना अंगठा आणि ही मधली दोन बोटं अशा ह्या बोटांनी आपल्याला हवनामध्ये हे करायचं आहे, आहुती द्यायची आहे. अजून पुढचा उपाय बघूयात आपण. हे हवनाचं झालं तर हवन तुम्ही नक्की करा, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की मनाला शांती मिळेल. एकदा हवन घरामध्ये स्वतःच्या हाताने किंवा स्वतःच्या पद्धतीने करून बघा किंवा सोप्या पद्धतीने एखादी गोष्ट केली ना तर ती सहजच होऊन जाते. तर हवन करा, नक्की करा. नवमीच्या दिवशी हवन नक्की करा. आता एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगते. नवमीच्या दिवशी 9 रंगाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. 9 रंगाची फुलं घेतल्यानंतर एक व्हाईट कागद घ्यायचा आहे. त्या कागदावरती तुमच्या जेवढ्या इच्छा आहेत तेवढ्या वरच्या कोपऱ्यामध्ये, 4 कोपऱ्यामध्ये चार ठिकाणी जय माता दी लिहून मधल्या भागामध्ये तुम्हाला जेवढ्या तुमच्या इच्छा आहेत त्या लिहायच्या आहेत. लाल पेनाने लिहा, लाल पेन नसेल तर ब्ल्यू पेनाने लिहा आणि तो कागद फोल्ड करून त्या फुलांमध्ये लपवून ठेवा. देवासमोर ती फुलं ठेवायची आहे, त्या फुलांमध्ये तो कागद लपवून ठेवायचा आहे. त्याच्या बाजूला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवाली लवंग टाकायची आहे.
आणि हे सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला त्याच्या देवासमोर आपल्याला हवन करायचं आहे. हा हवन 12च्या आतमध्ये सुद्धा 12च्या आतमध्ये तुम्हाला करायचा आहे. नसेल तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. पण तोपर्यंत तुम्हाला ती फुलं आणि त्याच्याखाली जो कागद ठेवलेला आहे तो तसाच देवाच्या समोर ठेवायचा आहे. आणि हवन करताना तुम्हाला ओम चामुंडाय नमः या मंत्राचा मोबाईलवरती जरी तुम्ही जाप मंत्र लावला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा आहुती द्यायची आहे आणि नंतर तुमचा हवन संपन्न झाला असं समजायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती फुलं आपल्या जिथे तुम्ही निर्माल्य टाकत असाल, देवाचे निर्माल्य टाकत असाल तिथे तुम्हाला ते टाकायचं आहे किंवा पाण्यामध्ये सुद्धा ती फुलं तुम्ही सोडू शकता. त्यानंतर कागद काय करायचं आहे तर त्याची तुमची इच्छा आहे, जसं तुम्हाला कपाटामध्ये ठेवायचं आहे किंवा मंदिरामध्ये ठेवायचं आहे, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत जर तो कागद तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण तो एका ठिकाणी ठेवायचा आणि विसरून जायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला बाहेर कुठे टाकायचा असेल, पाण्यामध्ये विसर्जित करायचं असेल तर पाण्यामध्ये विसर्जित करा, किंवा जर तुम्हाला तो कागद एखाद्या कुठे झाडाखाली मातीमध्ये दाबायचा असेल तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ते तुम्ही करा, पण हे छोटे छोटे उपाय नक्की करा. तुम्हाला हे 9 दिवसाचे 9 उपाय करून किंवा केलं असतील तर ते करून तुम्हाला काय अनुभव आला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओंसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.